ही निवडणूक आपल्या जाती पात्र घालायची नाही ही निवडणूक आपल्याला विकासाच्या आणि जनतेच्या प्रश्नावर निवडणूक लढवायची आहे आणि कशा पद्धतीने लढवणार जगदवंद्य छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे शिल्पकार विश्वनायक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समतेचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले सावित्री माता फुले बहुजन समाज उदारक छत्रपती शाहू महाराज महाराजिंनी आईनाबा होळकर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे तुमच्या आमच्या राष्ट्रमाता जिजामाता माता रमाई माता भीमाई आणि या भारत देशातील पहिली महिलांची शिक्षिका फातेबावी यांच्या विचाराला अभिवादन करून आज माझ्या प्रचाराला आलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर राज्याचे उपाध्यक्ष फटक्या विमुक्तांचे समन्वयक प्राध्यापक विष्णू जाधव माझे मराठवाडा सहकारी रमेशराव गायकवाड जिल्ह्याचे अध्यक्ष शैलेश भाऊ कांबळे इकडचे जिल्ह्याचे अध्यक्ष महासचिव ज्ञानेश्वर कवटेकर महिला जिल्हाध्यक्ष अनिताताई चक्रे पूर्व जिल्हाध्यक्ष हिरताई उपस्थित सर्व तालुकाध्यक्ष जिल्ह्याभरातून आलेले सर्व माता बंधू आणि भगिनी भर उन्हामध्ये आपण सकाळी घरातून दहा वाजता नऊ वाजता निघालेला दोन तासाचं अंतर पार करून आपण या बीड शहरामध्ये दाखल झालात कार्यकर्त्याला म्हणालो होतो की आपण साध्या पद्धतीने अर्ज दाखल करू पण कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा होता की कार्यकर्ते म्हणे आम्हाला बीडमध्ये तुमचा उमेदवारी अर्ज दाखल करायला आम्हाला स्व खरदान यायचंय असं भाऊ हो, आम्ही तुमच्या सोबत येणार पण आलेल्या माणसांना आपण काहीतरी व्यवस्थित त्या ठिकाणी सभेला बसवलं पाहिजे मंडपची व्यवस्था केली पाहिजे ही भूमिका घेऊन आज या परिसरामध्ये काही उन्हा ताऱ्यात बसलेत काही सावलीला खुर्च्या आसपास अनेक ठिकाणी लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत या तुम्हाला उन्हाळ्यात बसवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं बांधवानं भारतीय जनता पार्टी केलेला पा आज संजय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी सगळ्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार होते गे। गेल्या चार दिवसापासून आम्ही हेलिकॉप्टरच्या शोधामध्ये या महाराष्ट्रातले जवळपास सगळे हेलिकॉप्टर भारतीय जनता पार्टीने बुक केलेले आहेत जस महाराष्ट्राचा नेता देशाचा नेता विरोधी पक्षाचा त्या सभेला जाऊ नये म्हणून हेलिकॉप्टर बुक केले तस विरोधी पक्षाला सुद्धा सभा घ्यायला जागा मिळू नये म्हणून हे ग्राउंड आणि मल्टीपर्पज छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण भारतीय जनता पार्टीकडून अठरा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत बुक होत सभा कुठं घ्यायची हा प्रश्न होता मग शेवटी त्या मालकाला म्हणलं बाबा रे तुलाही मध्ये राहायचंय अशोक हिंगेलाही बीडमध्ये राहायचंय आपला सामाजिक एकोपा काय माय तुझ्या सुखदुःखात येणारा अशोक ठिंगे आहे परतदा उमेदवार तुझ्या सुखदुःखामध्ये येणार नाही त्यांनी खडसून सांगितल्या त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना की मी अशोक भाऊला हे ग्राउंड देणार आहे तुमचा आडवास सगळ्याची सगळा वापस घ्या आणि म्हणून ही सभा आपली होती काल रात्री दहा पर्यंतचा कार्यक्रम चालला परंतु माझ्या मनात इच्छा असून सुद्धा मला मंडप टाकता आला नाही आणि माझ्या सर्व माता बहिणींना बंधूंना भर उन्हाळा बसावं लागलं ही समस्त भीम सैनिकाची आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या सैनिकाला मी मानाचा गुजरातो <laughs> आज होत असताना भारतीय जनता पार्टीचा आव्हान आपल्या समोर आहे विकासाचा मुद्दा घेऊन मी या ठिकाणी जनतेसमोर आलेलो आहे बाळासाहेबांनी सांगितलं होतं कुठल्या जाती धर्मावर टीका करायची नाही कुठल्याही उमेदवारावर पर्सनल बोलायचं नाही छत्रपती फुले शिवशाहू आंबेडकरांना मानणारे आपण कार्यकर्ते आहोत काही कार्यकर्ते बोलले असतील त्यांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पण पर पर्सनल आपल्या कुणाच्या वैयक्तिक टीका ठिकाणी करायची नाही ही निवडणूक आपल्या जाती पातावर येऊन घालायची नाही ही निवडणूक आपल्याला विकासाच्या आणि जनतेच्या प्रश्नावर निवडणूक लढवायची आहे आणि कशा पद्धतीने लढवणार आहे बांधव आमच्या भगिनी काल पंकजा भाषणात म्हणाल्या दोन दिवस मागच्या आठवड्यामध्ये मला आता विडला घर करायचंय मला वर्गरी करून पैसे कार्यकर्त्यांना घर बांधून द्या आता ताई साहेब डोक्यात घातला पाहिजे हो त्या ठिकाणी वर्गणी करायची वेळ आमच्या वंचितावर आहे तुमच्या कशी कधी वेळ आली हे आम्हाला समजलं नाही दोन हजार नऊ पासून या जिल्ह्याच्या खासदार किती चावी ताई साहेब आपल्या घराकडे आहे दोन हजार नऊ ला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे खासदार झाले दोन हजार चौदा ला प्रथमता झाल्या दोन हजार एकोणीस ला पुन्हा प्रथमता झाल्या दोन हजार नऊच्या निवडणुकीचं मला प्रथमताचं भाषण आठवत त्या भाषणात म्हणाल्या की मी सध्या खासदार आहे मला दोन हजार एकोणीसला आत्ता मध्ये निवडून द्या आणि दोन हजार चोवीसला मी निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरायला रेल्वेमध्ये बसून येणार आहे म्हणजे मी भी बीडला भी रेल्वे आणणार आहे बांधवा ह्या था नुसत्या थापा दोनशे एकसष्ट किलोमीटर पैकी फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम गेल्या पंधरा वर्षामध्ये पूर्ण झालेलं आहे आणि या संत गतीने जर रेल्वेचं काम झालं तर अजूनही तीन पंच वर्षी बीडला रेल्वे येणार नाही दोन हजार नऊ चौदा ते दोन हजार एकोणीस आणि पुन्हा एकोणीस ते चोवीस या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये प्रीतमदाईने कुठेही रेल्वेच्या संदर्भात बीड जिल्ह्याच्या विकासा संदर्भात कुठेही त्या ठिकाणी सभागृहामध्ये संसदेमध्ये कुठलाही भाषण केलं नाही मुद्दा उपस्थित केलेला नाही विकासाचा प्रश्न आहे आमच्या जीवनाचा प्रश्न आहे नगर बीड पर रेल्वे या बीडमध्ये तात्काळ आली पाहिजे जे बीड जिल्ह्यामध्ये नवीन प्रस्तावित थ्रे, प्रस्तावित प्रस्तावित रेल्वे मार्ग आहेत त्या रेल्वे मार्गाचं <5 attraction> सर्वेक्षण सुरू झालं पाहिजे मी रेल्वेवर का बोलतोय जोपर्यंत जिल्ह्यामध्ये दळणवळणाची साधनं उपलब्ध होणार नाहीत तोपर्यंत <5 लिण है थोवारों> मोठा उद्योग मोठा एखादा प्रकल्प येणार नाही आणि जोपर्यंत मोठा उद्योग किंवा प्रकल्प येणार नाही तोपर्यंत आमच्या या बीड जिल्ह्यातील सुशिक्षित तरुणांना बेरोजगारांना या ठिकाणी काम मिळणार नाही पुन्हा एकदा आम्हाला उस्तोड पश्चिम महाराष्ट्रामध्ये जावं लागणार आहे इलेक्शन आले की भावनपलं करायचं उस्तोड कामगार माझा उस्तोड कामगार माझा उस काही साहेब उस्तोड साठी तुम्ही काय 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 त्या ठिकाणी प्रश्न सोडले आहेत हे तरी एकदा आम्हाला कळू द्या कुठल्याही विकासाचा प्रश्न घ्यायचे नाही भावना त्या ठिकाणी मत मागायची तशा प्रकारे हा कार्यकर्ता पुन्हा भावनात पुनार, भावनात्मक जाती भावनात पातळीवर ठिकाणी मी मतदान मागणार आहे मी विकासाच्या प्रश्नावर मत मागणार आहे कारण सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणार हा मराठा समाज आहे त्या मराठा समाजाच्या चळवळीमध्ये काम करणार हा शोध तुमच्या कार्यकर्ता समोरचा उमेदवार आज पुढचा मी स्टेटमेंट बघितलं की म्हणलं काही तरुणावर एमपीडी दाखल झाला मराठा तरुणावर त्यांचं तात्काळ त्या ठिकाणी एमपीडी रद्द करा म्हणजे त्या उमेदवाराला तुकारीच्या उमेदवाराला आज निवडणुका समोर आल्यानंतर समाजाची आठवण झाली पण गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्या आंतरवलीत सराठीमध्ये आमच्या माता मावल्यावर लाठीचार्ज या महाराष्ट्र शासनाने केला या फडणवीस सरकारने केला या शिंदे सरकारने केला आमच्या महिला जखमी झाल्या गोळीबार झाला अश्रूदूर फोडलं गेलं त्यावेळेस त्या महिलांचे अश्रू पुसण्यासाठी या महाराष्ट्रातून सगळ्या पक्षीतील लोक आहेत मी कुणी आला असं नाही म्हणणार नाही दुसऱ्या दिवशी संजय बाळासाहेब आंबेडकर आले बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलं या सर्व माता मावल्यांच्या सोबत आहे ज्यांनी या ठिकाणी लाठीचार्ज केला त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित केलं पाहिजे जर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल दुसऱ्या दिवशी सगळे अधिकारी निलंबित झाले आणि त्याच आंदोलनामध्ये बाळासाहेबांनी जाहीर केलं तरी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे त्यासाठी माझा धरंगे पाटलांना पाठिंबा आहे आणि बाळासाहेबांच्या सोबत त्या ठिकाणी अशोके नावाचा कार्यकर्ता सुद्धा सोबत होता पण पाच साडेपाच लाख मत घेणारा हा तुतारीचा उमेदवार गेल्या सात महिन्यापासून जे आंदोलन आहे मराठा समाजाचं त्या आंदोलनामध्ये बाबा तू कुठं दिसला बीडच्या सभेमध्ये दिसला नाही अंतरवलीच्या सभेमध्ये दिसला नाही त्या महिलांची अश्रुपुस्तारा तू कधी दिसला नाही आमच्या मुंबईच्या मार्च मार्चमध्ये तू दिसला नाही तु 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 तुला आता मराठा समाजाचे मत मागण्याचा नैतिक अधिकार नाही तू जातीने जरी मराठा असला तू मात्र कर्माने मराठा नाही मतीने मराठा नाही त्यामुळे तुला मराठा समाजाचे मत मतभागाचा अधिकार नाही तो अधिकार फक्त मराठा समाजाचे मत मागाचा अधिकार हे अशोक भिंगेला आहे गेल्या तीस वर्षापासून समाजाच्या आरक्षणासाठी लाटा खडा खाणारा कार्यकर्ता आम्ही विचार करता सर्व बांधवांनो आज या ठिकाणी रेखाताई आल्या बाळासाहेबांना हेलिकॉप्टर मिळाला नाही बाळासाहेब येऊ शकत नाही उद्या मतदाने ना अकोल्याचं प्रकृती अडचणीच्या लांब पाच तास बाहेर काय बाहेर ओढेयचं आणि पुन्हा पाच तास पुन्हा बाहेर रोड जायचं आणि उद्या मतदान त्यांचं एवढं बाळासाहेब आले नाहीत पण बाळासाहेबांनी सांगितलं शुभेच्छा माझ्या आहेत माझी निवडणूक संपल्याबरोबर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये आंबेजोबर परळी पूर्व भागामध्ये तुम्ही सभा ठेवा निश्चितपणे मी त्या सभेला आल्याशिवाय राहणार नाही हा बाळासाहेबांचा आपला शब्द आहे मी जास्त काय बोलत नाही काहीला पुढे जायचं अजून काही रात्री त्याला सभा आहे नगरला मी जास्त काय बोलत नाही आज सकाळपासून आपण आणला सातत्यानं आपल्याला भेटायचं आहे येणाऱ्या काळामध्ये या बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नासाठी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी धनगर समाजाच्या दादा तुम्ही मोला पंधरा वर्ष झुलट ठेवलं धनगर समाजासाठी या भारतीय जनता पार्टीने कधी पडा करला आमदार मग त्या शिंदे साहेबाला खासदार जानकर साहेबाला खासदार किती तिकीट मात्र सर्वसामान्य गोरगरीब धनगर समाजाला त्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या भारतीय जनता पार्टी सरकारने केलेलं आहे पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या गावामध्ये आम्ही जाऊ त्या गावामध्ये धनगर समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आमचं त्या ठिकाणी स्वागत करतायत आणि सांगतायत की वंचित बहुजन राखाच्या पाठीमध्ये या निवडणुकीमध्ये आम्ही खंबीरपणे बा आता गपारबाई बोलले बोलले गपार भाई तुम्हाला पाच टक्के आरक्षण आणि आम्हाला सोळा टक्के आरक्षण या शासनानं दिलं आमचं कोर्टामध्ये टिकलं नाही पण तुमचं मुस्लिम समाजाचं आरक्षण पाच टक्के आरक्षण कोर्टामध्ये टिकलेलं आहे पण जे कोर्टाने मान्य केलेलं सुद्धा आरक्षण मात्र या स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणणाऱ्या सरकारनी मग ते काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा या फसवणीसार या शिंदे सरकारचा असेल यांनी सुद्धा तुमच्या तोंडाला पाणं पुसलेल्या आहेत तुम्हाला तर कोर्टाने मान्य केलेलं सुद्धा आरक्षण जे अंमलबजावणी या सरकारनं केलेलं आहे पण मुस्लिम समाज सुद्धा अस्वस्थ काय करायचं हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही शांत डोक्याने विचार केला पाहिजे मराठा समाज शांत आहे कुणाला बोलत नाही काय करायचं ते ठरव ठरवा लागलेलं आहे फक्त नुसतं जाती जा समोरचा उमेदवार होतोय मी मराठा आहे मला मतं द्या कारखानादार कारखानदार आहे आता ताई मला उमेदवार कोण आहेत त्यांना सांगितलं माझ्या विरोधामध्ये दोन्ही साखर कारखानदार आहेत मी सर्वसामान्य सर्वसामान्य उपेक्षित त्या ठिकाणी सर्वसामान्य प्रस्थापित नाही उपेक्षित कुटुंबातला त्या ठिकाणी आहे एक चळवळीतला कार्यकर्ताय पंचायत साखर कारखानदार असे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी तिन्ही कारखाने बंद पाडले वैद्यनाथ बंद पंगेश्वर बंद अंबाजोबाई कारखाना बंद आणि दुसरा जो तुतारीचा उमेदवार आहे त्यांनी एका कारखान्याचे ताई चार कारखाने केले आता कसे तेशे गेलेत त्या शेतकऱ्याचा उसाची रिकवरी चौदाची रिकवरी दहा दाखवायची साडे दहा दाखवायची उरलेली साखर त्या ठिकाणी काळ्या बाजारामध्ये विकायची आणि स्वतःचा अडीच हजार टनाचा कारखाना आठ हजार टनाचा स्वतःच्या मालकीचा कारखाना उभा करायचा शेतकऱ्याच्या मालकीचा नाही अशा पद्धतीने कार दोन्ही कारखानदार या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याला रागवण्याचं काम करतात आहेत पण येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे पैसे घेऊन येतील तुमच्याकडे आमिष्य घेऊन येतील तुमच्याकडे जातीचा आसरा त्या ठिकाणी मागतील जातीचा सहारा घेतील पण येणाऱ्या काळामध्ये या दोन्ही उमेदवाराला घरी बसवण्यासाठी तुमच्या आमच्यातला तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार धरून भाऊ चला माझ्या हे काम आहे रस्त्यावर फिरणारा आहे जी बाळासाहेबांनी मला संधी दिलेली आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण मला प्रचंड बहुमताने विजय करा एवढीच विनंती करतो थांबतो जय शिवराय जय भीम